मुख्यमंत्र्याच्या उद्या कशा आणि कुठे कुठे सभा असणार?
उद्या सभा डहाणूला होते, त्याच्यानंतर पालघरला आहे 12 वाजता आणि हे दोन्ही सभा जिथे जिथे सभा त्यांची होणार आणि त्याच्यानंतर जव्हार आणि वाडा त्यांच्याही आम्ही प्रयत्न सुरू आहेत का त्यांची पुढचे 2 दिवसात दिले तिथे पण सभा देतील. ही चारही सभा मुख्यमंत्री साहेब करणार आहेत. त्याच्यामध्ये जिल्ह्यामध्ये डहाणू आणि पालघर उद्या आहे.
या सर्व निवडणुकीमध्ये आपल्याला कुठे अटीतटी वाटते? कारण एका बाजूला सर्वजण एकत्र झालेत आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही एकटे खिंड लढत.
ह्याच्यामध्ये बोलायला गेलो तर हे 8 वर्ष नगरपालिकेची निवडणूक होऊन झालेली आहेत. आजपर्यंत हे लोकांमध्ये नव्हते, आम्ही लोकांमध्ये आहोत. तर आम्हालाही माहीत आहे की जनता आमच्याबरोबर चालणार आहे. जनताबरोबर जो असतो जनता त्याच्याबरोबर असते. हे जनतामध्ये कधीच नव्हते आणि मतदानच्या 2 तारीखला त्यांना दिसेल ते.
डहाणू नगर परिषदेमध्ये भाजपाचे भरत राजपूत आणि शिंदे गटाचे राजू माची हे नगराध्यक्ष पदासाठी रिंगणात उतरलेले आहेत. त्यामुळे डहाणू नगर परिषदेमध्ये एक अटीतटीचा सामना आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण जर बघितलात तर उद्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची याच मैदानावरती जाहीर सभा पार पडणार आहे. तर पालघरमध्ये देखील मुख्यमंत्र्यांची जाहीर सभा पार पडणार आहे. या पार्श्वभूमीवरती पूर्णतः या ठिकाणी तयारी करण्यात आलेली आहे, स्टेज बनवण्यात आलेला आहे. तर स्वतः या ठिकाणी भाजपाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भरत राजपूत यांनी आता या घटनास्थळाची पाहणी केलेली आहे आणि याच मैदानावरती एकनाथ शिंदे राज्याचे उपमुख्यमंत्री यांची देखील सभा झाली होती आणि जे राजू माची आहेत एकनाथ शिंदे गटाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार त्यांच्यासाठी जाहीर सभा घेऊन राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भाजपावरती कडाडून टीका केल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. तर आता उद्या मात्र याच मैदानावरती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सभा होणार आहे. त्यामुळे जे आहे राज्याच्या राजकारणामध्ये एक शिंदे गट आणि भाजपाची युती जरी असली तरी डहाणू नगर परिषदेमध्ये मात्र आपल्याला कुठेतरी आमना सामना होत असताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे जे आहे उद्या देवेंद्र फडणवीस या सभेमधून एकनाथ शिंदेवरती काय निशाणा साधतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु सध्या जे आहे पालघर जिल्ह्यातील डहाणू नगर परिषदेमध्ये शिवसेना शिंदे गट आणि भाजपामध्ये एक मोठी चुरस होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. संदीप गायकवाड, APS Marathi, Dahanu.